मी घेणारच आहे.
GPS signal lost.
सुंदर असा रस्ता, एकदम शांतता. या रस्त्यावर स्पीडची मर्यादासुद्धा कळत नाही. मॅक्झिमम लिमिट 120ची आहे. गाडी 120च्या स्पीडनं आहे तरी काहीही कळत नाही. कॉन्सन्ट्रेट गाडी चालते, काहीही अगदी कुठलाही धोका जाणवत नाही. नमस्कार मित्रांनो, हा आहे मुंबई दिल्ली हायवे, एक्सप्रेस हायवे. हा जानेवारी 2025मध्ये तयार होणं गरजेचं होतं, मात्र थोडं थोडं काम बाकी आहे अधूनमधून. आणि अशा प्रकारचा हा हायवे मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत नॉनस्टॉप कंटिन्यू जवळजवळ 1, 2, 3, 4, 4 ते 5 लेनचा हा रस्ता इथून तिथून आहे. आता तो दिल्लीपासून तर जवळजवळ गुजरातच्या बॉर्डरपर्यंत पूर्ण झालेला आहे. आणि हा NE4 या एक्सप्रेस हायवेने ओळखला जातो. जसा आपला समृद्धी महामार्ग आहे मुंबई नागपूर, त्याचप्रमाणे हा सुद्धा आहे. याची लांबी त्यापेक्षा जास्त आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हा जो रस्ता आहे हा पूर्णतः डांबरीकरणात बनवलेला असल्यामुळे यामध्ये ड्रॉबॅक फार कमी आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मुंबई पण आपल्याला दिलेलं आहे. आणि डांबर रस्ता असल्यामुळे जम्पिंग अजिबात होत नाही. आणि जो नागपूर मुंबई हायवे एक्सप्रेस जो आहे आपला, त्यावर जम्पिंग जास्त दिसून आपल्याला येते. अशा प्रकारचा हा रस्ता या ठिकाणी मी आता झालावड करून, आणि तो अपोजिट साईडची बघा ती आहे साईड. सध्या संख्या खूप कमी आहे या रोडवर, कारण सुरुवातच झालेली जेमतेम, फारसा वापर नाही आहे, लोकांना पण फारशी माहिती नाही आहे आणखीन कुठून एक्झिट घ्यायचं, कुठून एंट्री घ्यायची, बाहेर निघायचं. अपूर्ण रस्ता असल्यामुळे त्याची माहिती नसल्यामुळे शक्यतो लोक या रस्त्याने येत नाही. मी आता या ठिकाणी कोट्यावरून आल्यामुळे चेचट या ठिकाणाहून एंट्री घेतलेली आहे आणि रतलाम या ठिकाणाहून मी एक्झिट करणार आहे. या ठिकाणी ठिकठिकाणी बोर्ड दिलेले आहे, ज्या ठिकाणी आपल्याला गाडी चालवण्यासंबंधी विविध अशा सूचना दिलेल्या आहे. काही डिजिटल बोर्ड आहे ज्यामध्ये आपल्याला गाडीचं स्पीड कळतो, आपण कोणत्या स्पीडने चालतोय गाडी, हे स्पीड लिमिट दिलेली आहे. ओव्हर स्पीड असेल तर यदा कदाचित मला असं वाटतं फाईनही आपल्याला येऊ शकतो. याची फारशी तांत्रिक कल्पना मला माहिती नाही. 4 लेन दिलेले आहे या ठिकाणी. पहिला लेन 80च्या स्पीडने चालणाऱ्यासाठी, दुसरा लेन 100च्या स्पीडसाठी, तिसरा लेन 120ची स्पीड जी की कारची असू शकते आणि शेवटचा जो लेन आहे उजव्या हाताचा तो ओव्हरटेकिंगसाठी अबोव 120 या स्पीडने चालण्यासाठी आहे. बघा, या ठिकाणी मुंबई 965 किलोमीटर दिलेली आहे. हे सगळे भाग आहेत आणि सुंदर असा अनुभव या रस्त्यावरचा आम्हाला आलेला आहे. धन्यवाद.